सातपूर शहरात गेल्या 8 वर्षांपासून साजरा होणारा एक आदर्श शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं विविध पदांसाठी समितीकडे अनेक नावे आली होती. मात्र बिनविरोध निवडीची परंपरा जपत अनेकांनी माघार घेतली. त्यानंतर जीवन रायते आणि दिक्षाताई लोंढे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सर्वपक्षीय आणि सर्व समाज समावेशक अशी ही निवड काल पार पडली. आज सकाळी शिवजन्मोत्सव 2025 समिती तसेच सर्व कोर कमिटीतील कार्यकारिणीच्या बैठकीत उपाध्यक्षपदी पंकज निकम, महिला उपाध्यक्षपदी रोहिणी जोशी, सरचिटणीसपदी किरण बढे, सचिवपदी यशवंत पवार, खजिनदारपदी महेश तुपे, सहखजिनदार म्हणून प्रवीण नागरे तर प्रसिद्धी प्रमुखपदी योगेश घुगे यांची निवड करण्यात आली. यावेळी शिवजन्मोत्सव 2025 समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. समितीच्या कोर कमिटीचे सलीम मामा शेख यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
2025 अध्यक्ष म्हणून जीवन जगदीश रायते, कार्याध्यक्ष म्हणून माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, योगेशजी घुगे, रोहिणीताई, यशवंत पवार, किरण बडे, पंकज निकम या सर्वांची या शिवजन्मोत्सव समितीच्या सगळी निवड झालेली आहे. मी सर्व कोर कमिटीतर्फे या सर्वांचं अभिनंदन करतो. अभिनंदन करत असताना सर्वांनी हा शिवजन्मोत्सव सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व कोर कमिटीने आणि सर्व नागरिकांनी या या उत्सवामध्ये उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
या प्रसंगी समितीच्या अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांनी शिवजन्मोत्सवात सर्व सातपूरकरांनी सहभागी व्हावे असं आवाहन करण्यात आलंय.
कोर कमिटीची बैठक संपन्न झाली. या ठिकाणी अध्यक्षपदी माझी व कार्याध्यक्षपदी दीक्षाताई यांची निवड करण्यात आली. त्यात दरवर्षीप्रमाणे आपण अध्यक्ष कार्याध्यक्ष निवडीनंतर कोर कमिटीची परत आपली एक बैठक होती. त्याच्यामुळे कोर कमिटीच्या संयुक्त सर्वांच्या सर्वानुमते या वर्षी 2025च्या उपाध्यक्षपदी रोहिणी जोशी महिला यांची महिलांच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुरुषांच्या उपाध्यक्षपदी आमचे मित्र पंकज निकम यांची निवड झालेली आहे व सचिवपदी किरण भाऊ बडे यांची निवड झालेली आहे. चिटणीसपदी यशवंत पवार यांची निवड झालेली आहे आणि प्रसिद्धी प्रमुखपदी आमचे मित्र योगेश घुगे यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. व 2025चा जो काही आमचे राजाभाऊ खताळ यांनी जो काही कार्यक्रम आपला जाहीर केलेला आहे, 19 तारखेला असेल, 18 तारखेला, जन्मोत्सव असा आहे की या ठिकाणी 10 ते 15 हजार लोक एका ठिकाणी एक ग्राउंडवर बसून हा कार्यक्रम बघत असतात. यामुळे सर्व सातपूरकरांनी या कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं व जास्तीत जास्त सभासद या शिवजन्मोत्सवाला आपण व्हावे ही समितीच्या वतीने मी विनंती करतो.
सातपूर शिवजयंती कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी जीवनभाऊ रायते यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे माजी कार्याध्यक्षपदी निवड झाली असून त्याचप्रमाणे आज उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, त्याचप्रमाणे प्रसिद्धी प्रमुख अशा बऱ्याचशा निवड या समितीच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. मी सगळ्या मेंबर्सचं अभिनंदन करते. त्याचप्रमाणे 17 फेब्रुवारी, 18 फेब्रुवारी आणि 19 फेब्रुवारी असे तीनही दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. तरीही मी सर्व शिवप्रेमींना व सर्व नागरिकांना विनंती करेल की आपण या सर्व कार्यक्रमांचा येऊन आपण सर्वांनी लाभ घ्यावा व त्याचप्रमाणे विविध कार्यक्रमांचे आपण आयोजन केले असून या सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करेल आणि आग्रहाचं आमंत्रण देईल. धन्यवाद.
यावेळी निवृत्ती इंगोले, सचिन गांगुडे, किशोर निकम, संजय राऊत, दीपक वाघचौरे, राजेश खताळे, करण गायकर, बाळासाहेब रायते, दिनकर कांडेकर, देवा जाधव, समाधान देवरे, महेश आहेर, मुन्ना तुपे, दीपक वाघचौरे, किरण ढोके, तुषार ढेपले, बाळासाहेब भोजने, तुषार पगार, बाळा आफाळे, नाना सावळे, संदीप सोनवणे, वैभव ढिकले, देवा जाधव, रोहित खेडकर, मनोज आहिरे, संतोष पवार, विनायक साताळे, गणेश बत्तीशे, शरद सांगळे, प्रकाश गोसावी, मंगेश वाघमारे, नाना जाधव, कमलेश पगारे, ईश्वर घाटोळ, विजू शिंदे, अजय मल्ल, संतोष पवार, अभिमन्यू पाटील, तुषार जाधव, विकास सोनवणे, किरण साळवे, गौरव प्रधान आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते.